मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाराज आमदार रवि राणा यांना भेटीचे निमंत्रण. मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदार रवि राणा यांनी भेट घेतली. विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपदाची अपेक्षा असणारे महायुतीमधील अनेक आमदार नाराज असल्याचे दिसून येत आहे. यातील काहींनी नाराजी उघड केली तर काहींची नाराजी मिटवण्यात महायुतीतील नेत्यांना यश आले आहे. मात्र आमदार रवि राणा हे मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदार रवि राणा यांनी भेट घेतली.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो. जवळपास एक तास आमची खूप काही विषयावर चर्चा झाली आणि मला असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री एवढे मजबूत आहे की आमच्या डोळ्यामध्ये जे स्वप्न होतं की राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब झाले पाहिजे, ते खऱ्या अर्थानं राज्याच्या जनतेने भरभरून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मागे ताकद उभी करून त्यांना मुख्यमंत्री बनवलं. मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठी हे महाराष्ट्रासाठी एक मोठी उपलब्धी, एक मोठं महाराष्ट्राचं विकासाचं विजनचं स्वप्न घेऊन एक चांगले मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये झाले.